जाधव साहेब, उपजिल्हा प्रमुख मुक्कामजी, आणि माझी भगिनी, आजचा प्रकारचे काही हे सात आठ दहा पंधरा वीस दिवस माझ्या मागे जे काही दुसरे काही अनिवार्य गोष्टी होत्या ते करावं लागल्या, जावं लागलं, वेळ मिळाला नाही. पण तरी मला एक चांगल्या प्रकारे माहीत आहे की यावेळेसची नगरपालिका आपण शंभर टक्के नांदेडला आज काँग्रेसची बैठक, काँग्रेस आणि आपली बैठक आहे. माझी प्रामाणिक इच्छा आहे की आपली युती व्हायला पाहिजे. मी काल सुद्धा बाईकवर सुद्धा बोललो, कुठेही त्यामुळे युतीमध्ये लढलं पाहिजे आणि बारीक सारीक जे कार्यकर्ते आहेत त्यांना बळ दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय थोडीच होणार आहे. पण आज तरी तुर्तास आपण आपल्या वीस जागा पूर्णपणे लढवायच्या. आता आज दुपारी काँग्रेस आणि आमची बैठक आहे. आज युती आघाडीच्या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे. दरम्यान आपल्या नगरपालिकेला किती जण इच्छुक आहेत याची बैठक चालू होती आणि बऱ्यापैकी आम्ही सगळेच्या सगळेच वीसला वीस उमेदवार आम्ही आज चाचपणी केली, त्यांचे इच्छुकाचे सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले आणि नगरपालिकेची तयारी चालू केली. बा अजून बैठकच झाली नाही. अजून आज मी बैठकीला चाललोय. सकारात्मक चर्चा झाल्याच्या नंतर आपण आम्ही नक्की कळू, आम्ही संयुक्त बसून तुम्हाला कळू ना काय.
तर नगर परिषदेवर महिला राहत आहे. यावेळेस महिला सुद्धा उपस्थित नाही. यावेळेस महिलांचा रबरी शिक्का म्हणून वापरण्यात येईल.
नाही, ऐकून घ्या, रबरी शिक्का असा कुठंच नसतो. ते म्हणायच्या गोष्टी आता सभागृहामध्ये महिलेलाच जावं लागतं, त्यामुळे रबरी शिक्का बिक्का म्हणणं हे ठीक नाही आहे. हे खरं तर महिला, आपण महिलांना एवढं उमेदवारी देऊन किंवा एवढं प्रतिनिधित्व देऊन त्यांना रबरी शिक्का म्हणणं हे त्यांचा अपमान आहे, असं नाही आहे. बऱ्याचदा असं असतं की जर धकत असेल, जर काही साधारण गोष्ट असेल, विधायक नसेल, विधायक गोष्ट नसेल तर त्या गोष्टीला प्रतिनिधित्व गेलं तर काय असं वावगं नाही. असं काही म्हणजे आज आज इंटरव्ह्यू असतील समजा, आज आपण इथं महिला जरी नसल्या बोलल्या तरी त्यांचे प्रतिनिधी आले असतील, प्राथमिक स्वरूप स्वरूपाचं आहे, जे जास्तीत जास्त पुरुष मंडळी आहे तर ठीक आहे, प्रतिनिधित्व आहे. आज आपण फक्त फॉर्म भरून घेतोय, विधायक काम थोडी आहे.